कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मकर संक्रांत म्हणजे तिळगुळ आणि पतंगांचा सण. मकर संक्रांतीनिमित्त L T T English medium school खेडच्या पटांगणावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड माजी नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या संकल्पनेतून शाळेतील विद्यार्थ्यांसोबत तिळगुळ वाटप आणि पतंग उडवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी शाळेतील शिक्षक आणि पदाधिकारी तसेच मनसेचे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, नंदू साळवी, मनसे विद्यार्थी सेना तालुका उपाध्यक्ष स्वरूप माजलेकर, मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, प्रसिद्ध माध्यम प्रमुख सर्वेश पवार, सांस्कृतिक सेना तालुका अध्यक्ष प्रशांत मनोहर, संदीप सासने, स्वप्नील नरळकर, पंकज पुळेकर, केदार मंजू, जयेश गुहागरकर, अक्षय जांभूळकर, अनंत बर्वे, यश पाटणे, समीर सकपाळ आणि जयमाला पाटणे, मंदार कारेकर, ओंकार वणकर उपस्थित होते.